विको प्रोसेसच्या जागेत कोणाकोणाचे हात अडकले? अठ्ठावीस कोटी पस्तीस लाखाची जागा चौदा कोटीला.
पूर्व भागातील प्रमुख असलेला सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन अर्थात व्हिवको प्रोसेसच्या चेअरमन अविनाश बोमडियाल आणि चौदा संचालकांच्या विरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानं पूर्व भागात प्रचंड खळबळ माजली. पूर्व भागातील प्रमुख संस्थांपैकी एक असलेल्या व्हिवको प्रोसेसच्या जागा विक्री प्रकरणी विशेष लेखापरीक्षक बी सी पवार यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात मंगळवारी रात्री फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. यामध्ये चेअरमन तथा श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालयाचे संचालक अविनाश बोमडियाल यांच्यासह सहदेव हनुमंतू इप्पलपल्ली, श्रीहरी रामण्णा विडप, संजय भुमय्या कोंडा, मनोहर पापय्या इगे, यादगिरी बालय्या वड्डेपल्ली, सर्वेशाम शंकरराव येमूल, श्रीहरी हनुमय्या इराबती, लक्ष्मीनारायण शंकर देवसानी, वेणुगोपाल केशव अंकम, सौ कल्पना श्रीधर रापोल, सौ मंगम्माबाई कृष्णाहरी आडम, रामचंद्र बालराज सामलेटी या चौदा संचालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे या सर्व संचालकांवर अटकेची टांगती तलवार उभी आहे. सध्या हे संचालक सोलापुरातून फरार असल्याची माहिती मिळते. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की पूर्व भागातील अशोक चौक भागाच्या टॉपमोस्ट असलेल्या न्यू पाचच्या पेठेतील व्हिवको प्रोसेसची जागा आठ हजार शंभर चौरस मीटर असून दोन हजार पंधरा साली या जागेचे मूल्यांकन करण्यासाठी शासनप्राप्त मूल्यांकनकर्ता व्ही जे के या ट्युमन कन्सल्टन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला मूल्यांकन करण्यास परवानगी दिली होती. त्यांनी या जागेचं मूल्य अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख असे केलं असताना चेअरमन व संचालक मंडळांनी सर्वसाधारण सभेची एकमताने मंजुरी घेऊन ही जागा चौदा कोटी रुपयाला विकण्यास मंजुरी मिळवली. जागेचं मूल्य अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख असताना चौदा कोटीला विक्री करण्यासाठी पडद्यामागून अनेकांनी आपले हात ओले केले. यामध्ये पूर्व भागात सहकारी तत्वावर सुरू असलेले सध्या नसलेले अनेक नेते चेअरमन व संचालक मंडळाशी हातमिळवणी करून आपला खिसा गरम केला. यामध्ये एका सहकार संस्थेवर मोठ्या पदावर कार्यरत नेता व्हिवको प्रोसेसच्या जागेत अनेक वर्ष ठिय्या मारून आर्थिक देवाणघेवाणातून स्वतः स्वार्थ साधलेला आहे. या जागेतून आपलं बस्तान काढण्यासाठी काही लाख घेतल्याशिवाय खाली न करणारे सहकारी संस्थेतील सोसायटीमधील चेअरमन व संचालकांना हाताशी धरून अनेकांशी आर्थिक तडजोड करणारे नेते, स्वतःला बॅरिस्टर म्हणून घेणारे व्यक्ती वा समाजाच्या उच्च पदावर पोहोचून वरिष्ठ नेत्यांना ब्लॅकमेल करून स्वतःचा स्वार्थ साधणारे असो, स्वतःला कमिशन मिळवण्यासाठी स्वतःच्या जागा कवडीमोल किमतीला विकणारे या व्हिवको प्रोसेसच्या विक्री कांडात पुरते अडकले. त्यांची चौकशी या प्रकरणात होईल की फक्त चेअरमन व संचालक मंडळाची होणार आहे हेही महत्त्वाचं आहे. याशिवाय या संस्थेच्या विक्रीपूर्वी या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकारी व कायदा सल्लागारांची चौकशी होणार का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. चौकशी ही शून्यापासून सुरू केल्यास अनेकांचे गैरव्यवहार उघडकीस येतील. अठ्ठावीस कोटी पस्तीस लाख रुपये असताना तिसरी ऐलक ती श्री ऐलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला या संस्थेला चौदा कोटी रुपयांना विक्री करून संस्थेच्या तब्बल चौदा कोटी पस्तीस लाख रुपयांच्या नुकसानी जबाबदारांना शासन होईलच. मात्र यासाठी ज्यांनी ज्यांनी हात ओले केले त्यांची चौकशी होणार का हा प्रश्न आता सभासदांच्या मधून विचारला जातोय. बाजार मूल्याच्या निम्म्या किमतीत ही जागा विकल्यानं अनेकांचा संशय बळावला होता. याबाबत लेखा परीक्षकांकडे तक्रार दाखल होत्या, पण त्यांची चौकशी झाली नाही की आर्थिक देवाणघेवाणातून तपास थांबला असेच म्हणावे लागेल. या प्रकरणी विशेष लेखापरीक्षक पवार यांच्याकडे हे प्रकरण सोपवल्यानंतर विशेष लेखापरीक्षकांनी याबाबत सखोल चौकशी केली असता अनेक त्रुटी आढळून आल्या. यामध्ये बाजार मूल्यापेक्षा निम्म्या किमतीत जागा विकणे, आलेल्या पैशातून सभासदांना बेकायदेशीरपणे रकमांचं वाटप करणं, चेअरमन, संचालक आणि विकत घेणाऱ्या संस्थेने संगनमत करून फसवणूक करणं, महानगरपालिकेची पाडकाम परवानगी घेऊन पाडकाम केल्यानंतर जुन्या इमारतीच्या निविदा न काढणं, पाडकामानंतर विटा, दगड, स्टील, पत्रे आदींचा परस्पर विक्री करणं, आलेली रक्कम संस्थेला जमा न करता एकशे साठ संस्थेतील सभासदांना विनापरवाना लेखा शीर्षाखाली आठ कोटी बेचाळीस लाख रुपयांची रक्कम खर्ची घालून ती भागभांडवल वाढीव रक्कम सभासदांना वाटप करणं, जी सहकार कायद्याच्या कलम चौसष्ट तरतुदीप्रमाणे उल्लंघन करणारे. त्यामुळे चेअरमन व संचालक मंडळाविरुद्ध जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल झाला. विशेष म्हणजे चेअरमन असलेले अविनाश बोमडियाल यांनी गेल्या वर्षी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या निवडणुकीत या रकमेचा सभासदांना वाटप करून आपला विजय निश्चित केला होता. पूर्व भागातील सहकार चळवळीतील नेते म्हणून घेणारे ज्येष्ठ नेत्यांचा या प्रकरणात समावेश असल्यानं त्यांचीही चौकशी होणार का याबाबत पूर्व भागात चर्चा सुरू आहे. जेल रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडगे या गुन्ह्याचा अधिक तपास करतात. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.